महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
बैलगाडा शर्यतीमध्ये पुन्हा वाद तसेच गोळीबार झाला आहे. राहुल पाटील समर्थकांकडून गोळीबार झाल्याची तक्रार पनवेल शहर पोलीस ठाणेमध्ये झाली आहे. यात मुख्य आरोपी राहुल पाटील व आणखी 15 ते 20 व्यक्तींवर अशा प्रकारे गुन्हा दाखल झाला आहे. महाशिवरात्री यात्रेनिमित्त औचित्य साधून दिनांक 12 मार्च 2024 रोजी शक्ती गायकवाड यांनी आयोजित केलेल्या पनवेल ओवळे गावात बैलगाडा शर्यतीत ही घटना घडली आहे. जल्लोषात चालू असलेल्या बैलगाडा शर्यतीत जयेश पाटील गटाची बैलगाडा जोडी विजयी झाल्याने त्या विजयी समर्थकांकडून गुलाल उधळून जल्लोष साजरा होऊ लागला. दुसऱ्या बाजूस राहुल पाटील यांच्या गटातील बैलगाडा जोडी हारल्याने राहुल पाटील यांच्यासह समर्थकांकडून आरडाओरडा, अश्लील इशारे होऊ लागले. काही वेळात दगडफेक होऊ लागली. या गोंधळात राहुल पाटील यांच्या समर्थकांकडून विजयी समर्थकांच्या दिशेने हवेत गोळीबार करण्यात आले. हा झालेल्या प्रकाराचे व्हिडिओ फुटेजच्या आधारे तसेच उपस्थित पोलिसांनी याबाबत पनवेल शहर पोलीस ठाणेमध्ये राहुल पाटील व इतर 15 ते 20 व्यक्ती यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत कारवाई करीत पनवेल पोलिसांनी राहुल पाटील याला अटक केली आहे. राहुल पाटील याला पनवेल कोर्टात हजर केले असता राहुल पाटील याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. बैलगाडा शर्यतीत होणारे वाद तसेच गोळीबार यासारखे प्रकरण होत असल्याने बैलगाडा शर्यती पुन्हा बंद करण्याच्या चर्चा होऊ लागल्या आहेत. अशा या बैलगाडा शर्यतीमध्ये होणाऱ्या वादामुळे बैलगाडा शर्यतीला गालबोट लागत असून बैलगाडा शर्यतप्रेमी नाराजी व्यक्त करीत आहेत. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.